जय महाराष्ट्र. मी वैजनाथ कळसकर, शहराध्यक्ष, महाराष्ट्र निर्माण सेना, परळी वैजनाथ. माझ्यासोबत आहेत महाराष्ट्र निर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष श्रीकांतजी पाथरकर. आज आम्ही रेल्वे रुंदीकरणासाठी, रेल्वेच्या दुपदरीकरणासाठी जो मिलिंदनगर, तलावकट्टा, बरकतनगर, सुभाष चौक, कीर्तीनगर या भागातील जी जमीन अधिग्रहण करण्यासाठी जो अध्यादेश सेंट्रल गव्हर्नमेंटनं, रेल्वे प्रशासनानं जो काढला आहे, त्याच्या विरोधात आम्ही महाराष्ट्र निर्माण सेना परळी वैजनाथच्या वतीनं इथं आम्ही एक सही संतापाची भूमिपुत्राच्या हक्कासाठी ही मोहीम आम्ही आज राबवली, सह्याची मोहीम राबवली. आणि त्या मोहिमेबद्दल या गोरगरिबाचे घरं खरंच वाचले पाहिजेत का, त्याबद्दल प्रत्यक्षात आपण तुम्ही एक त्या या व्यक्तींना आपण विचारू शकतो की त्यांचे काय म्हणणं आहे.
मी गोविंद राठोड, राहणार धारावती, परळी वैजनाथ येथील रहिवासी असून, कारण का हे गोरगरिबाच्या घरावर अन्याय होऊन त्यांचे घरं उठू नये आणि त्यांना चांगल्या पद्धतीत राहण्याची व्यवस्था व्हावी, ह्यासाठी मी दोन शब्द बोलून माझे.
ऐसे बोलो, बरकतनगर का पूरा एरिया जा रहा है, क्या लगता आपको?
सर्वात आधी मनसेचं अभिनंदन की एक सही संतापाची हा योजना राबवल्या बाबतीत. तसेच आपण सगळ्यांना माहिती आहे की रेल्वेचं रुंदीकरण करण्यासाठी रेल्वेनं काही जागा अधिग्रहण करण्याचा ठरविलेला आहे आणि तसं प्रस्ताव आणि राजपत्र पण त्यांनी काढलेलं आहे. पण ज्यावेळेस आपण रेल्वेचा विकास करतो, विकास म्हणजे कुणासाठी करतात? लोकांसाठी विकास करतात. लोकांचा विकास होण्यासाठी विकास आहे ना. पण लोकांचे घरं उठून आणि लोकांना जर बेघर करून जर विकास लोकांचा होत असेल तर अशा विकासाला काही अर्थ नाही असं मला वाटतं.
इकडे. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एक सही संतापाची ही मोहीम जनतेच्या वतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी राबवित आहे. मला रेल्वे मंत्रालयाला एकच प्रश्न विचारायचा आहे, जनतेला जर भकास करून विकास करायचा असेल तर तो आम्हाला मान्य नाही आहे. कारण तुम्हाला एक उदाहरण सांगतो, लातूरचं जे रेल्वे स्टेशन आहे ते शहराच्या बाहेर पूर्ण त्यांना त्याचं रुंदीकरण केलं आणि पूर्ण रेल्वे स्टेशन हे शहराच्या बाहेर नेलं. म्हणून रेल्वे प्रशासनाला आम्ही इथून अशी विनंती करतो की हे जे लोक 100-100 वर्षापासून इथे राहतात या लोकांचं कल्याण आणि हित त्यांना जोपासलं पाहिजे, बघितलं पाहिजे. आणि रेल्वेचा हे सर्व जे दुहेरीकरणचा जो खेळ मांडलेला आहे तो शहराच्या बाहेर कुठेतरी करून या लोकांना तुम्ही न्याय दिला पाहिजे. कारण लोकांसाठी ही जनता, जनतेसाठी सरकार असतं. जनतेचा कोणत्याही मुद्द्यामध्ये, कळीच्या मुद्द्यामध्ये हात घालून ते कोणतंच हित साध्य करू शकणार नाहीत. म्हणून आम्ही या ठिकाणी एक सही संतापाची हा मोहीम राबविलेला आहे. ही सही आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना, रेल्वे मंत्री आणि पंतप्रधानांना पाठवणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.